काय बघायलास?
काय करायला सांग आधी मला आधी.
मी मी बनवायला पुरणाची पोळी.
पुरणाची पोळी. वा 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 वा, अच्छी बात कही आपने.
मग पुरणाची पोळी करायची आहे आज.
मग
हे चाललंय हे कुकरमध्ये.
रोज पातेल्यात घालतेस, आज कुकरमध्ये गडबड आहे काय आज?
आज गडबड आहे आणि कुकरमध्ये कसं डाळ जरा हे अशी मोठी असते ना, ते 2-3 शिट्ट्या काढायच्या, नंतर काढून घ्या म्हणून जरी कच्ची राहील तर पातल्यात परत आणि एकदा जरा मऊ करून घ्यायचं बारीक गॅसवर.
ओके मॅडम, ठीक आहे.
या पोळ्या.
झालं काय पुरण तयार? पोळ्या खायला यायच्या त्या आम्हाला. आणि
हे सगळं पुरण तयार करून घेतलं बघा आता.
आता पोळ्या कधी देतायसा?
पोळ्या द्यायच्या की आता पोळ्याच करणार आहे.
चालते की. आणि बटाट्याची भाजी कोण बनवले?
अंजी ना.
अंजू तात्या.
अंजी दीदी.
अंजू दीदी. इकडं पापड पण मस्त मस्त तळून ठेवलायचा की इकडं भजीची बी तयारी दिसायला लागल्या.
होय होय होय.
तुम्ही भारी करताय हो पुरणाच्या पोळीचा बेत.
मग
तुमच्याकडं जेवायला यायचं म्हणलं तर कोल्हापूरकरच बघा.
होय होय मग
आम्ही कोल्हापुरी कशातच कमी नाही.
होय.
जेवण बनवण्यात पण आणि करून घालण्यात पण.
होय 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 होय.
होय नाही आई?
आम्हाला कंटाळा नाही.
कंटाळा नाही. कंटाळा आला असला तरी सुद्धा आम्ही करते आहो.
करते आम्ही. आतिथ्य देवो भव.
हा, अतिथी देवो भव म्हणत सगळं करावंच लागतंय. काय म्हणलीस?
बटाट्याची भाजी तेवढी छान केली आज म्हणलं.
आमच्या आईला काय तर आवडायचं म्हणजे लय मुश्किल आहे रे बाबा. जज असते आमच्या घरातली जज.
माझी आई जज होती.
हा, म्हणून माझी आई जज झाल्या.
चंद्रानं मला सगळं शिकवलं नसतं, अन्नपूर्णा बनवलं नसते, हाताला चव नसतं मग.
होय, तुझी चंद्रा बी मग काय बी बनवली असते.
अन्नपूर्णा होती माझी चंद्रा आणि एक नंबर. पण तिच्यासारखं मला नाही जमत हा. माझ्या आईसारखं मला नाही जमत स्वयंपाक करायला. आई ती आई असते.
बर, तुमच्या पुरगीला तर जमतोय का?
हा, तिला जमते. नंबर 1.
आम्ही सगळं करतो ते हितनं नाही करत, हितनं करतो, हितनं हृदयपासनं.
कोल्हापूरकर शेवटी.
सगळे व्यवस्थित होते मग. हृदयपासून इच्छा असली ना कुठलं पण करायचं तर कायच अवघड नाही.
बरोबर आहे की.
काम असो, बिझनेस असो, काय पण काय पण असो.
स्वयंपाक असो, काय पण असो. भारी आहे बाबा तुमचं.
ते इथनं करणारा देव पण आशीर्वाद देत असते. आणि नुसतं वर्ण वर्ण करायला देव आशीर्वाद देत नाही.
आणि अचानक आज पुरणपोळी का बनवलाय सांगा?
आमची आणखी म्हटलं हो का वाटावलंय, मग करा म्हटलं.
आमटी आमटी का घेतल्यास असं? हा.
खायला.
हे बघा, असं असते टेस्ट बघायला कोल्हापुरी बायका बघा या.
वा.
हा, शाबासकी देऊन गेलं स्वतःलाच. या फोन तर मला पिडलंय बघा, सारखं फोन येते ती. वाव, मस्त दिसाल्या हो. तिकडं बघा कट्टाची आमटी.
बघा.
वाव, कसली मस्त दिसाल्या. छान छान. आलो थांबा आई, फोन घेऊन येतो. हे बघा, आता यो फोन वाजणारच आहे असंच. भाग्यश्री. ऐसे ना मुझे तुम देखो. अगं पीठ आहे ते. अगं हिचा पीठ आहे म्हणलेलं तर. हे बघा, हे पापड किती खाल्लीस सांगायचं. <laughs> हा.
कोण म्हणते खाल्लं?
कोण म्हणतंय खाल्लं?
हा, काय प्रूफ?
पुरूप ते ताटला वाटका भरला होता.
भरला असेल, आम्ही काय बघितलं.
ए बरं आई, आवर बाई, मला भजी करायच्यात अजून, भूक लय जोरात लागल्या आता.
तेच करलं ना मग.
अरे वा वा वा, पोळी फुगवतायसा की तुम्ही हो. तुम्ही फुगवतायसा पोळी.
होय.
भारी फुगल्या की तुमची पोळी. हे बघा, असलं मस्त मस्त जेवण आहे. हे बघा, मस्त मस्त जेवण आहे. आता पोळीवर चांगल्या तुपाचा ताव मारणार आहे मी. हे बघा आई, कसं आहे? लय भारी, लय भारी.
झणझण.
हा, परत बोलो.
झणझणीत कोल्हापुरी, या जेवायला सगळेजण.
धरा, हे ताट तुलाच वाढले, धर. शिस्तात घे हं, धर. सोडू काय? सोडू काय?
सोड की.
हा, जेवा आता. ह्यातलं तू काय काय केलंस सांग.
ह्यातलं आमटी,
हा.
गुळवणी. हां.
आणि पोळी.
बर, बाकीचं सगळं कुणी केलंय?
बाकी सगळं अंजनी केल्या.
बर, ठीक आहे. मी बी जेवतो. तेल साखरपारा करायला सांग की.
हा, शक्करपारा करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा आणि शक्करपारा करा, विसरू नका आम्हाला माया लेकीला.